कर्मचाऱ्यांना आहे.
मग तुमचं तुम्ही आम्हा जनतेसाठी तुम्ही आमचं काम करता की नाही हे आम्हाला कसं कळणार? काम चुकार करा, याचा रेकॉर्ड कसा कराईल?
ठीक आहे, आपण बाहेरील रजिस्टरवरती त्याची हे करू, आपण परवानगी देऊ रजिस्टर करायला.
हां, तर तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे तहसीलदारांनाही हजेर रजिस्टर आहे, त्याच्यावर तुम्ही वेळ टाकत नाही, ती वेळ टाकणं सुरू करा. मी महिनाभरात तुमच्या पुन्हा एकदा मागायला येईन. पाटील, तेव्हा कारणं सांगायची नाही. एक दुसरं साहेब, आता इथं माझ्याकडे फेरफार पडलेत, तुम्ही थंब न दिल्यामुळे ते रिजेक्ट झालेत अशी इथे कागद आहे. का थंब नाही तुम्ही दिला?
प्रकरण परत मला तुम्हाला सांगता येईल. मला का कागदपत्र दाखवली तर मी तुम्हाला त्याचा व्यवस्थित सविस्तर खुलासा करेन.
अजून एक तुम्हाला एक उदाहरण दाखवून दाखवतो.
रावसाहेब, ही प्रकरणं जी आहेत ही मागवून घ्या. तलाठ्यांनी फेरफार संचिका दिल्यात का बघा आणि मला दाखवा. मग तिची आपल्याला जी केस परतवे आहेत ती कारणं आपल्याला देता येईल.
मूळ पत्र.
मूळ परत त्याच्यामध्ये फेरफार संचिका तलाठ्याकडनं मागवली जाते. फेरफार संचिका बघून त्या आदेशाचा तो अंमल आहे.
हे सर्व किती तुम्हाला ता तलाट्याकडे फेरफारसाठी मी अर्ज केला तर किती दिवसात याच्यापुढे ही प्रक्रिया पूर्ण करणार? काय तुम्हाला मागवायचे ते मागवा.
मंगळवारी मंगळवार सांगितलं.
नाही नाही, भविष्यातल्या अर्ज केल्यापासून किती दिवसात फेरफार मंजूर होणार?
फेरफार तुमचा जो आदेशाने जो आहे तो तत्काळ होत असतो आणि जे खरेदी विक्री व्यवहार, नोंदणीकृत व्यवहार होत असतो तो चौदा दिवसांनी मंजूर होत असतो.
हां, पण तो होत नाही ना.
होतो ना. आपला ॲव्हरेज कालावधी किती आहे आता?
वारस. नाही.
त्याला महिनाभर जातो तो मंजूर करता.
बावीस दिवसांचा आहे.
आता माझी मागणी अशी आहे, जर नोंदणीकृत खा नोंदणीकरण खातं आहे, रजिस्टर आहे, ते खरेदी खताची एक कॉपी इंडस्ट्रीची तुम्हाला परस्पर रेव्हेन्यू डिपार्टमेंटला पाठवतात, मग तुम्ही परस्पर का नाही फेरफार टाकत?
तलाठी तलाठी स्तरावरती कार्यवाही होत असते. तलाठी मंडळाधिकारी स्तरावरती
तुम्ही आदेश द्या की लोकांना त्रास देऊच नका, अर्ज करू नको, खरेदी खत झालाय फेरफार टाकून मोकळे व्हा.
आम्ही वारंवार मीटिंगमध्येही सूचना करत आहोत आणि पत्राने पण कळवलंय.
हां
आपल्या मागणीप्रमाणे परत एकदा पत्राने कळवलं.
का? आणि जर ते तुमचे तलाठी ऐकत नसतील तर त्यांना मग आम्ही पाहायचं.
नाही काही
सर्वांनी लक्ष घ्या, त्या त्या ठिकाणचा तलाठी सर्कल जर फेरा मारा लावत असेल तर त्याला तिथेशी कायदा दाखवायचा. आणि आपण आतापर्यंत बाबताशी भानगडीला केला बांधावर्षी वहीवर्षी, हां, तर ते काय सांगायला नको.
बरोबर.
न्यायासाठी कायदा हातात घेतला म्हणून भगतसिंग झाले, भाई कोतवाल झाले, सावरकर झाले. साहेब, हे आता रॉयल्टीच्या नावाखाली जो छळवाद चालू आहे, आम्ही उद्योग व्यवसाय करतो, ही लोक उद्योग व्यवसाय करतात, त्या त्याच्यातनं सरकारला कर मिळतो, त्या करातनं तुमची पगारं चालतात, त्याच्यातनं तुमचं पोट चालतं, तुमची बायका मुलं पोसली जातात, घराचं भाडं दिलं जातं, लाईटचं बिल भरलं जातं. का तुम्ही त्यांना त्रास देताय आणि छळ करताय?
काय त्रास काय होतो ते सांगितलं.
रॉयल्टी मागायला आला की तुमचे अधिकारी प्रचंड पैशाची मागणी करतात. ती मागणी पुरी करून पण रॉयल्टी दिल्यानंतर पण त्याला नोटिसा गेल्यात. मग ए त्या नोटिसा आणल्यात का कोणी?
बिल्डर काय नाव का परोशी आले ते बापू गोष्ट.
तो बाबू गोष्टेकर काल आला होता. तर त्या नोटिसा सर्व अशा आहेत, अंदाजे तुम्ही जास्त उत्खनन केल्याचं लक्षात येतंय. तुम्हाला जर वाटत असेल का त्यांनी रॉयल्टी काढले त्यापेक्षा जास्त उत्खनन केले, प्रत्यक्ष जायचा, त्याचे कन्फर्म करायचा, दहा ब्रास, पन्नास ब्रास, शंभर ब्रास, नेमकं सांगायचं का एवढे ब्रास तू जास्त उत्खनन केले. अंदाज पंचेचा अर्थ असा आहे की तू ये ना पुन्हा पैसे दे. हा जनतेचा छळ ताबडतोब थांबला पाहिजे. शहर स्थितीसाठीची केसेस आहेत. शहर स्थितीवाला कोणी आलाय का?
काय हा काय पाठीमागे
या पुढं कोण आहे? श्रीमती कांताबाई पांडुरंग मस्कर. कधी दिलाय रे बाबा हे?
तारीख आहे पाच पंचवीस सप्टेंबर.
चोवीस पंचवीस सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तरी तीन महिने झाले. अण्णा तुम्हाला यासाठी फोन केला होता हे प्रकरण असं ना राजू,
हो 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 तेच ते.
काही माणसं आठ आठ महिने झाले. हा छळवा तुम्ही याच्या पुढे टोटली थांबवला पाहिजे आणि प्रशासनाने आम्हाला यापुढे आम्ही तुमचे बॉस आहोत. तुमचा बॉस तुमचा कलेक्टर नाही, कलेक्टर आहे boss, final boss, we are the final bosses.
जनता आहे.
सामान्य माणूस आहे. आणि अण्णा हे जर याच्या पुढे बांध हे नातं जर तुम्ही जपलं नाही, हे जर लक्षात नाही घेतलं तर याद राखा. हे आज बोलायची वेळ अशी आली आली की इथे मीडिया कर्मचारी आहेत, प्रशासनाने जो ज्या लेवलला छळ चालवलाय, बारीक छोट्या छोट्या गोष्टीसाठी जो छळ सर्व डिपार्टमेंटने चालवलाय, हे पोलीस खाते असेल, नगरपालिका असेल, याचा आता कडेलोट व्हायची वेळ आलेली आहे. आणि आमचे सर्व पक्षीय राज्यकर्ते हे पैसे कमवण्यात मजबूत झाले, ज्यांना जनतेच्या प्रश्नाशी देणे घेणे नाही, पैसे कमवायचे त्या त्या आधारावर निवडणूक जिंकायची.
जीएसटीचा विषय.
दादा, जीएसटीचं बिल.
साहेब आता तुम्हाला रॉयल्टी बंद के प्रोसेस खरिजाना खडी आणि स्टोन पावडरला रॉयल्टी मागायची नाही, तो आदेश दिल्यापासून तो रॉयल्टी तुम्ही मागत नाही.
जीएसटी सांगा.
आता तुम्ही नवीन आयडिया शोधून काढली, कुठून तरी गाडी अडवायची, कुठून तरी ते तुम्ही अडवणार वेगळे, म्हणजे तुमचा डिपार्टमेंट तलाठी सर्कल ते अडव, पोलीस अडवणार, जो उठतो तो लूट मारीला सुटतो, जो जसे का हे दरोडेखोरच आहेत.
सर्कल प्रांत जीएसटीचा बिल मागा. कलेक्टर भरारी पथक आहे, झोप लागून देत नाही. पहाटे पाच वाजता येतात. माझी गाडी तरी कलेक्टर ऑफिस जमा केली होती.
अच्छा अच्छा, तुम्ही बारीक बारीक तांत्रिक प्रशासन मीडियाकर्मी छोट्या छोट्या तप, गोष्टी तपासल्या जातात. जर इतक्या छोट्या गोष्टी आम्हा फायनल बॉस आहे त्याला जर का तुम्ही बंधनकारक करताय, तुम्ही सर्व शंभर टक्के बरोबर आहेत का? सर्व प्रशासकीय कर्मचारी अधिकारी तुम्ही सांगा छाती ठोकपणे की आम्ही कधीच चुकत नाहीत. अरे तुमच्या पापांचे यादी इतकी मोठी आहे, म्हणजे सगळे अधिकार तुम्हालाच का पाप करायचे? आम्ही मात्र हजार टक्के तुम्ही बनवलेले चुकीचे कायदे ते पाळत बसायचे.
रॉयल्टी जी वाढवली आहे मागच्या पाच दहा वर्षात ती काही कित्येक पटीने वाढवली गेली, कोणी त्याच्यावर बोलणार नाही. आम्हाला कुठला व्हॉइसच नाही, आम्हाला आमच्या अडचणी सांगायचा अधिकारच नाही. <clears throat> डिपार्ट सगळे नगरपालिकेने त्यांचे टॅक्सेस वाढवले, डेव्हलपमेंट फी भारमसाठ वाढवली. इथं गुडू चव्हाण बिल्डर आहेत. लाईटचा मीटर आहे तो दोनशे अडीचशे रुपये त्याचा भरणा होता, तो आता काही हजारांवर गेला. पाण्याचा मीटर आहे तो अडीच दोनशे साठ रुपये होता, तो पाच हजार रुपये केला. म्हणजे तुम्हाला वाटेल ते तुम्ही आमची लूट करताय आणि वर त्रास आहे तो आहेच. आणि साहेब हे तुमच्यासाठी यासाठी बोलतोय का या तालुक्याच्या सर्व डिपार्टमेंटवर लक्ष ठेवण्याचं तुमचं काम आहे आणि ही या सर्व प्रकारची लूट आहे ती आमची थांबली पाहिजे.
दोन हजार तेवीस फेब्रुवारी.
आता हे एक प्रकरण आहे माझ्याकडं, दोन हजार तेवीस पासून हा माणूस फेऱ्या मारतोय. अण्णा कशासाठी माहिती आहे का? त्याच्या जमिनीत चुकीने प्रति तीन पॉईंट थ्री तीस मीटर असेल तो क्षेत्र, तीस मीटर क्षेत्र जादा लागलंय, त्यामुळे त्याचा आकार पण मॅच होत नाही, त्यामुळे त्याच्या जमिनीची मोजणी आणि आकारफोड करायचं ते होत नाही.
आकारपोट.
दोन वर्ष तुमच्या इथे फेऱ्या मारतोय. तो क्षेत्र कमी करायला सांगतो, हा छोटंसं का होईना कमी करायला सांगतो, वाढवायला नाही सांगत. किती माणसांनी त्रास घ्यायचा?
माने मॅडमने एक वर्ष झाला.
याच्यावर उत्तर विचारा ना त्यांना काय.
हे बघ सांबारे आहे ना,
साहेब सांगा काय करायला याच्यावर,
या एका प्रकरणावर त्यांना स्पष्टीकरण तर त्यांना सांगा.
काय करता लोकांनी? काय विषय मोठा आहे का?
फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून फेऱ्या मारतो.
या या प्रकरणामध्ये आठ जानेवारी
गप्प बसा रे.
आठ जानेवारीचा अहवाल आहे आत्ता एक दहा दिवसांपूर्वीचा.
बोला. हा हा असू दे.
किंवा आताच झाला.
आता आत्ता उपाधीक्षक भूमी अभिलेख यांनी अहवाल पाठवला आहे.
हम्म हम्म हम्म.
अहवालावर तारीख आठ जानेवारीची आहे. कार्यालयाला कधी प्राप्त झाली आपल्याला सांगते,
त्याच्या अगोदर.
ते तात्काळ सुरू करायला सांगते.
साहेब त्यांनाही तुम्ही बोलू शकता का रे बाबा ते हे प्रकरण माझ्याकडे इतकं लेट का आलं?
त्यांना त्यांना याची विचारणा करतो मी की त्यांनी वर्षभर उशिरा का अहवाल दिला, एक वर्षाने उशिरा अहवाल का दिला याची विचारणा करतो मी.
आणि तुम्ही हे रॉयल्टीच्या नावाची जी लूट याच्यापुढे थांबवली नाही. आम्ही काय आम्ही पैसे यासाठी का म्हणतो तुमची पोटं भरायची, तुम्हाला पोटं भरायची. अरे तुम्हाला लाख लाख दोन दोन लाख रुपये पगार बाहेर गेला तर दहा हजार नाही कोण तुम्हाला देणार?
जनतेने स्वतःचं पोट कसं भरायचं मला सांग. उद्योगधंदा, बारीक सारीक उद्योगधंद्याने
जीएसटी.
शासकीय शासकीय नियमानुसार जे स्वामित्व धन आकारलं जातं,
भरायचं भरायचं कसं?
हो हो हो
माती, मुरुम आणि दगड, यासाठी शासनाच्या परिपत्रकानुसार ते भरून घेतलं जातं आणि त्यानुसार जे विकासक आहे त्यांना क्षेत्र मर्यादा आणि क्षेत्राच्या मर्यादेमध्ये स्वामित्व धन असं ठरवून दिलं.
बरोबर आहे. हो बरोबर बरोबर हो
त्याप्रमाणे त्याच्या मर्यादेपलीकडे जर उत्खनन असेल तर ते अवैध उत्खनन ठरत असतं.
हो मग ते कन्फर्म झालं पाहिजे का त्यांनी मर्यादेच्या पलीकडे केलंय?
त्यासाठी त्यासाठी जी कालमर्यादा ठरवून दिलेली असते, जी आमची स्वामित्व धनाचा आदेश होतो त्याच्यामध्ये एक कालमर्यादा ठरवून दिलेली असते की या तारखेपासून या तारखेपर्यंत आहे.
हो हम्म हम्म
त्या तारखेनंतर जर उत्खनन झालं आणि त्याचं जर परिमाण त्या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर तेवढंच परिमाण अवैध ठरत असतं.
हो. बरोबर. हो.
ज्या ज्या परिमाणासाठी त्यांनी रॉयल्टी घेतली आहे त्याला स्वामित्व धन म्हणतो आपण.
हम्म.
त्या स्वामित्व धनासाठी कुणी त्याला दंड आकारत नाही.
बरोबर.
त्यांना आपण एक मर्यादा ठरवून दिलेली असते किंवा त्यांचा अर्ज असतो की मला इतके इतके ब्रास करायचे.
हम्म. बरं, मी स्वामित्व धनासाठी मी अर्ज केला का मला अशा अशा ठिकाणी काय बिल्डिंगसाठी खड्डा खणायचे आहे किंवा मातीचं खरोखर काय करायचे, आणि जर माझा अर्ज केलाय पण तुमच्याकडनं रॉयल्टीची मंजूर झाली नाही तर आम्ही काय करायचं?
नाही नाही, किती दिवसात करतील?
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये रॉयल्टीचा अर्ज आल्यापासून तो पंधरा दिवसामध्ये नि- निकाली काढण्याची कालावधी
हां, पंधरा दिवसात जर का निकाल नाही निघाला तर डायरेक्ट वाहतूक चालू करायची आणि सांगायचं का मी पैसे भरायला जातोय, हे घेत नाहीत कारण यांना वरती पैसे पाहिजे. हे ऐका रे, आणि तुम्हाला जर न्याय पाहिजे असेल ना तर सविनय कायदे भंग महात्मा गांधी तसं आपल्याला करायला लागेल. आम्ही पंधरा दिवस झालेत, माझं काम मी करतो, तुमच्यासाठी मी काम थांबून नाही ठेवणार. कधी पण मला पाठवा का ही तुमची रॉयल्टी मंजूर झाली, एवढा पैशाचा भरणा करायचे, भरणा करा, तयार आहे, आम्ही करून टाकू.
जा पुढे जा रे. इनका गाडी पकड के लाओ.
मांडा तुमचा विषय.
तिकडे जा बाबा, तिथे बाबा, तिकडे जा.
आमच्या बापदादांनी जमिनी तो अधिकाऱ्यांसाठी घेतल्यात का?
असं
हा, प्रत्येक वेळेला रेडी रेकनरचा दर एवढा आहे, त्यामुळे आमचा आकडा एवढा असेल. What is this, what's going on? Even मी वकील असताना माझी स्वतःची पर्सनल येण्याची फाईल आज दोन वर्षापासून टेबलावर इकडून तिकडे, इकडून तिकडे, तीन वेळा मी प्रकरण पुटअप केलं, हरवलं यांच्याकडनं. मानेबाई असताना तो विषय स्वतःच्या प्रकरणामध्ये मला फेस करावं लागतंय. ते सांगतात का पाच रुपये पाहिजेत का सात रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे? काय चाललंय?
ही स्क्वेअर फूटची भाषा जर याच्या पुढे केली तर त्या अधिकाऱ्याच्यावर डायरेक्ट हात उचलायचा.
रेडी रेकनरचा दर काय चाललंय? काय करायचं तुम्हाला?
जर कुठल्या अधिकाऱ्यांनी तुमच्या जमिनीची किंमत एवढी एवढी दिली हे बोलला का तिथं कानफट फोडायचा.
रेडी रेकनरचा दर काय आहे?
तिथनंच पोलिसांना फोन करायचा का मी एक अधिकाऱ्याला मारलाय, जरा माझ्यावर कारवाई करायला या.
बांधून बांधून ठेवलंय. या.